नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा मासुले ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी चाललो आहे अक्षयदादाच्या Studioला. रिक्षामध्ये मस्त किरणबायांच्या रिक्षामध्ये चाललेलो.
होता का म्हणतोय?
तिथं गप्पे मारले, मस्तपैकी ब्लॉग शूट केला. हे बघा अक्षयदादांचा Studio कसा आहे. आणि ते अक्षयदादा काहीतर करत होते मोबाईलमध्ये. मी आपलं ब्लॉग काढत बसलो. मग तिथून हे सुरू झालं. मग काहीतरी गडबड होतं वाटतं मोबाईलमध्ये, मोबाईल बघत होते ते. आणि आपला मी बी शॉर्ट सारखं सारखं तेच ब्लॉग शूट करत होतो. अक्षय दादा जरा बाहेर गेलेले मित्रांसाठी. मी इथे एकटाच बसलेलो आहे दुकानात. कशा आहे एडिटिंग नाद करते काय एकटा. तरी मित्रांनो, मी डेली ब्लॉग चालू केलेला आहे आणि सपोर्ट करा. मी मराठीतनं ब्लॉग करतोय आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. डेली रुटीनवर ब्लॉग येत राहतील. आणि चॅनलवर नवीन असेल तर लवकरच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मी आजच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या दिसेल अपलोड केलेला. आणि शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. मी आता आपलं जे चॅनल आहे ते खूप खाली आहे, म्हणजे नवीन चॅनल आहे, म्हणून सबस्क्राईब करून घ्या आधी. आणि मित्रांनो, अजून एक सांगायचं आहे की माझं अजून एक चॅनल आहे मासुळे एंटरटेनमेंट म्हणून. त्यावर तुम्हाला वेगवेगळ्या कंटेंटवर आधारित व्हिडिओ बघायला मिळतील, कॉमेडी वगैरे. पण यावर फक्त ब्लॉगिंग आणि बिहाइंड the scenes वगैरे खूप काही बघायला मिळणार आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. बघू पुढे काय घडते. त्याला व्याज नाही उद्घाटनाला.
3 महिने झाले दवाखान्यात.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
हलका किती होतं
ब्लॉगच्या नादीत असलं धडकणार आहे मी एकदा. चल, कुठं आलाय भाऊ? होय, कुठं आलाय? ओके, येडतो. कुठं आलाय म्हणलं तर?
आपको क्या करना है आपको?
देवा उठा ले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
कसं आहे डी?
सायन्स नाही ती.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. गजब बेइज्जती है.
अरे भाई, काय
म्हणलं असतं लागा. असला साऊंडला का बोलवतो तुम्ही मला काम धंदे सोडून होय? असं असतंय काय? अरे
हे याला सोडून येऊ घरी.
ए भाई Studio ला
मग तुझी धान. सॉरी सॉरी, जरा ब्लॉग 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 चालू राहू द्या.
आता ब्लॉगिंग चालू आहे. थांब, आजचा ब्लॉग लय डेंजर होणार आहे मित्रांनो. एडिट बघायला हे आहे का हे आपलं आदित्य बी आपल्याला एडिट करून देत ना मित्रांनो. उचल रे एकदा. ओय भाई उचल हा. ओय असला कांड करते अरे, घरी सांगावं लागेल. ओय भाई चालला हो काय? बाय करा, चला ब्लॉक करा बघा म्हंटल आपलं. येऊ का?
होय होय, या या, हो, उद्या भेटू उद्या.
भेटू उद्या, उद्या भेटू म्हण. चला चला जावा. ओय भाई काय ए एकदा उचल रे ब्लॉक मध्ये चांगलं येईल. तर ते गेलेले आहेत मित्रांनो, आता मी बी चाललोय. नीट जावा, असंच प्रगती करत. चला Studio मध्ये. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तवर बाय बाय.